Mahavitaran Maharashtra State Electricity Contribution Distribution Company Limited MSEDCL यांच्या अंतर्गत पाहू शकता अप्रेंटिस पदासाठीची तारतंत्री आणि कुपा या पदासाठीची जाहिरात ही जाहीर करण्यात आली आहे. जाहीर सूचना महावितरण मंडळ चंद्रपूर अंतर्गत चंद्रपूर, वरोरा, बल्लारशाह विभागाच्या आस्थापनेवर एक वर्ष 2025 कालावधीकरता वीजतंत्री, तारतंत्री आणि कोपा या व्यवसायातील शिकाऊ उमेदवारांची निवड करण्यासाठी दिनांक 23 जून 2025 ते 30 जून 2025 सव्वा सहा, 6:15 वाजेपर्यंत apprenticeshipindia.org या संकेतस्थळावर खालील नोंदणी क्रमांकावर ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. यामध्ये पाहू शकता विभागाचं नाव आहे चंद्रपूर विभाग. चंद्रपूर विभागाचा आस्थापना क्रमांक आहे वीजतंत्री यासाठी 26 जागा, तारतंत्रीसाठीच्या 16, कोपासाठीच्या 10 अशा एकूण 52 जागा असणार आहेत. यानंतर बल्लारशाह विभागासाठी पाहू शकता आस्थापना क्रमांक आहे 21 वीजतंत्री, तारतंत्रीसाठीच्या 10, कोपासाठी 8 अशा एकूण 39 जागा. त्यानंतर पाहू शकता वरोरा विभागासाठीच्या आस्थापना क्रमांक आहे वीजतंत्रीसाठी 17, तारतंत्रीसाठी 14 आणि कोपासाठी 6 अशा एकूण 37. शैक्षणिक पात्रता पाहू शकता महाराष्ट्र राज्य शालांत परीक्षा किंवा तत्सम परीक्षा SSC 10वी उत्तीर्ण, त्याचबरोबर NCVT नवी दिल्ली मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून वीजतंत्री, तारतंत्री, कोपा या व्यवसायात उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर वयोमर्यादा दिनांक 4 जुलै 2025 रोजी किमान 18 वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे. मागासवर्गीयांसाठी 5 वर्षाची शिथिल श्रम असेल. विद्यावेतन आहे शासकीय नियमाप्रमाणे देय राहील. शिकाऊ उमेदवार भरती प्रक्रियेशी निगडीत असलेले सर्व अधिकार व्यवस्थापनाकडे राखीव असेल. त्याचबरोबर पाहू शकता SSC उत्तीर्ण गुणपत्रिका व प्रमाणपत्राची प्रत आधार कार्डच्या नावाशी सुसंगत असलेली माहिती भरावी. ITI उत्तीर्ण प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत, 4 सेमिस्टर गुणपत्रिका जोडण्यात येणं आवश्यक आहे. उमेदवार मागास प्रवर्गातील असल्यास जात प्रमाणपत्र साक्षांकित केलेली छायांकित प्रत सादर करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर भरती प्रक्रियेदरम्यान उमेदवार राजकीय याबद्दल पाहू शकता उमेदवारी रद्द करण्यासंदर्भातले हे नियम जारी करण्यात आले आहेत. पाहू शकता आता अर्ज करण्यासाठीची प्रोसेससुद्धा यामध्ये सांगण्यात आली आहे. तुम्हाला जो अर्ज आहे हा अर्ज करताना पाहू शकता 30 जून 2025 ही शेवटची तारीख आहे आणि यासाठी अधिकृत जी संकेतस्थळ आहे apprenticeshipindia.org या संकेतस्थळावर तुम्हाला लॉग इन करून तुमचा जो आस्थापना क्रमांक आहे, ज्या आस्थापनामध्ये म्हणजे पाहू शकता इथे आस्थापना नंबर आहेत, त्या आस्थापना नंबरनुसार जी पदे आहेत वीजतंत्री, तारतंत्री हे सिलेक्ट करून त्यासाठी अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर हा जो तुमचा फॉर्म आहे अर्ज हा प्रिंटआउट काढून ऑफलाईन पद्धतीने सुद्धा भरणं आवश्यक आहे. पाहू शकता, उमेदवाराने सादर केलेल्या ऑनलाईन अर्जानुसार उमेदवाराची विभागनीय निवड यादी ही कार्यालयाच्या संकेतस्थळावर जारी केली जाईल. अशा पद्धतीने 30 जून 2025पर्यंत या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. महावितरण चंद्रपूर अंतर्गत या शिकाऊ उमेदवार पदभरतीसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच विविध महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.